माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. कुणाल कामरा यांच्या निमित्तानं सुरू झालेली कॉन्ट्रावर्सी काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये. गेल्या 2 दिवसामध्ये या कुणाल कामराला कोट्यावधी रुपयाची देणगी आलेली आहे. कोण म्हणते 4 कोटी आहे, कोण म्हणते 5 कोटी आहे, पण देणगी कोट्यांमध्ये आहे. खरं तर ज्यांचा अवमान झाला, ज्यांना गद्दार म्हटलं गेलं, त्यांना लोकांनी सिंपती द्यायची वेळ होती, त्यांना काहीतरी पैसे पाठवायला पाहिजे होते. पण इथं घडतं उलटच. ज्यांचा अवमान झालेला आहे, ज्यांना गद्दार म्हटलेला आहे, ते लोकांकडनं इलेक्शनमध्ये आमच्या झोपडपट्टीतले लोक पैशाची फार अपेक्षा धरतात. निवडणुकीला रोजगाराचं साधन समजतात. या निवडणुकांमध्ये सर्व पक्षाचे लोक यांना 400 रुपये 500 रुपये रोजानं एक बिर्याणी देऊन सभेसाठी गर्दी करायला घेऊन जातात. ज्या अर्थी कुणाल कामरा याला लोक पैसे देत आहेत, याचा अर्थ फार गंभीर आहे, फारच गंभीर आहे. कुणाल कामरा याला लोक विरोधी पक्ष समजायला लागले. आणि मग जो विरोधी पक्ष म्हणून जे काही सो कॉल्ड विरोधी पक्ष इथं आहे, त्याचं अस्तित्व काय? भाजप ज्यावेळेला पहिल्यांदा निवडून आली तेव्हा ते म्हणले होते काँग्रेस मुक्त भारत, म्हणजेच विरोधी पक्ष मुक्त भारत, एकच पार्टी राहील या देशात आणि वन पार्टी हुकुमशाही आणायचं हे स्वप्न आहे. पण विरोधी पक्ष काय फार गुणाचा आहे अशातही भाग नाही. त्यांनी स्वतःचे हात डोकावून बघावं, ते कोण आहेत? या देशातला सत्ताधारी आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये फार फरक नाही. सत्तेवर जे आलेले आहेत ते कट्टर हिंदू आहेत, तर जे विरोधी पक्षवाले आहेत ते उपहिंदू आहेत. सत्तेवर आलेले जे सत्ताधारी आहेत, तर हे विरोधी पक्ष जे आहेत ना, हे उपसत्ताधारी आहेत. आणि म्हणून लोकांची त्यांच्याकडनं काय अपेक्षा दिसत नाही. भारतीय जनता जी आहे ना, ती फार साधी भोळी जनता आहे. ती नेहमीच एका अवताराच्या प्रतीक्षेमध्ये बसलेली आहे. त्यांना नेहमी एक अवतार लागतो, कारण आमच्या धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा ईश्वर अवतार घेतात. आणि आपल्याकडे तर 8 अवतार झालेले आहेत, बुद्धाला 9वा अवतार डिक्लेअर केलेला आहे. लोक साधे आहेत, दिवसभर काम करतात, संध्याकाळी घरी येतात, कसं तरी जेवतात आणि पडतात. उद्या सकाळी उठतात, परत कामाला जातात. या देशात कोण सत्तेवर आलाय आणि कोण गेलाय आणि त्यांच्या विरुद्ध कोणत्या प्रकारचं षडयंत्र सुरू आहे याची काही कल्पना सामान्य माणसाला नाही. पण सामान्य माणसाला एक कळतं, एखादा चांगला माणूस जर जन्माला यायला लागला तर आपले लोक लगेच ताबडतोब जागे होतात. मग ते काही करू शकत नाही. ते जास्तीत जास्त त्यांचं प्रेम कशातनं व्यक्त करतात, तर लोक जेवायला देतात. आता मी खेड्यातनं फिरतो, जास्तीत जास्त प्रेम तर काय, तर माणूस जेवायला देतो. आणि जर तो माणूस तिथं जीव नसेल तर त्याला पैसे देतात. कुणाल कामराला लोकांनी 40 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत देणग्या पाठवल्यात. याचा अर्थ कुणाल कामरामध्ये ते अल्टरनेटिव्ह पर्याय विरोधी पक्ष शोधताय. फार अवघड आहे, गंभीर आहे. कोण आहे कुणाल कामरा? काय मोठा तत्ववेत्ता आहे, कुणी महामानव आहे, कुणी अर्थतज्ञ आहे, कुणी राजतज्ञ आहे, कोण आहे कोण? साधा कॉमेडियन आहे. पण लोक अत्यंत वाईट अवस्थेत आहेत. लोक बुडत्याला काडीचा आधार आहे ना, तशा पद्धतीनं कुणाल कामराकडे बघतायत. या निमित्तानं विरोधी पक्षाला संधी आहे, ती म्हणजे हे जे सामान्य जनता सत्ताधारी वर्गाबरोबर नाही, त्यांनी निवडून दिलेलं आहे असं ते म्हणतायत, पण त्याच्यावर आता लोकांचा डाऊट आहे की कसे निवडून आले, त्याच्या खोलात मी जात नाही. विरोधी पक्षांना आज हे लक्षात घ्यावं की आज जर आपण उभं राहिलो तर लाखो लोक करोडो रुपये देऊन स्वतः उभे राहण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. जय भीम.